रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नदी ओढ्यावरील अनधिकृत बांधकामे थांबवा, वऱ्हाड जांभूळपाडा बौद्धवाडी ग्रामस्थांची जोरदार मागणी. होरिझेन प्रायव्हेट लिमिटेड कंपनी विरोधात ग्रामस्थांचे पाली तहसीलदार व पाटबंधारे विभागाला तक्रारी निवेदन. मागण्या मान्य न झाल्यास उग्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात दिवसेंदिवस नवनवीन प्रकल्प, उद्योग, फार्महाऊस निर्माण होत आहेत. या वेगवेगळ्या नव्या प्रकल्प उभारणीदरम्यान स्थानिक भूमिपुत्र व शेतकरी, पशुपालक यांची बडे बडे उद्योजक, व्यावसायिक, विकासक, भांडवलदार यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर मुस्कुटदाबी होत असल्याच्या तक्रारीत देखील वाढ होत आहे. वऱ्हाड जांभूळपाडा बौद्धवाडी गावाकडे येणाऱ्या जाणाऱ्या मुख्य रहदारी व वर्दळीच्या असलेल्या नदी ओढ्यावरील पुलालगत व ओढ्यातच हिरोझिन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने बांधकामे सुरू केली असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या बांधकामाविरोधात वऱ्हाड जांभूळपाडा बौद्धवाडी ग्रामस्थांनी आक्रमक होत नदी ओढ्यातील बांधकामे त्वरित थांबवण्याची मागणी केली आहे. सदरची बांधकामे थांबवली नाहीत तर ग्रामस्थ या कंपनीविरोधात आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा पाली सुधागड तहसीलदार व पाटबंधारे विभाग कोलाड रायगड यांना निवेदनाद्वारे दिलाय. तसेच येत्या काळात आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आम्ही उग्र जनआंदोलन देखील छेडू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Varad Jambhulpada ग्रामस्थांनी प्रशासनाला तक्रारी निवेदनं दिलेले आहेत. काय नेमकं तक्रारीत म्हटलेलं आहे आणि काय आपल्यावर या ठिकाणी अन्याय होतोय?
नमस्कार, मी संतोष वामन साळुंके, वऱ्हाड येथे कायमस्वरूपी रहिवासी असून आमच्या गावालगत आणि आमच्या शेतीच्या लगत एक नवीन कंपनी, नवीन प्रोजेक्ट तयार झालेला आहे. तरी ह्या प्रोजेक्ट आमच्या गावामध्ये आला त्याबद्दल आम्ही त्याचे आभारी आहोत, आम्ही त्याचं स्वागतच करत आहोत. परंतु या प्रोजेक्टमुळे आम्हाला ग्रामस्थांना नोकरीचं संधी नाही आहे. आम्हाला ह्या लोकांनी कुठला प्रोजेक्ट आहे काय आहे हे सांगितलं नाही आहे आणि अशीच कंपनी उभी केलेली आहे, जन संपर्क साधला नाही आहे. ह्या कंपनीपासून आमच्या ग्रामस्थांना आणि आम्हाला, आमच्या गुरढोरांना काय प्रॉब्लेम होईल हे पण काही सांगितलं नाही. शेतीवरती कुठले प्रॉब्लेम होतील हे सुद्धा ह्या लोकांनी आम्हाला सांगितलं नाही आणि हेही प्रोजेक्ट सुरू केलेला आहे. आम्ही शासनाला नेहमी सांगत असूनसुद्धा शासनाने दखल पण घेतली नाही आणि या लोकांनी प्रोजेक्टचं काम थांबवलं पण नाही. ह्या प्रोजेक्टमुळं आम्हाला भरपूर हानी होणार आहे कालांतराने, कारण काय ह्या प्रोजेक्टमुळे ह्याही नदी अडवलेली आहे, पूर्ण नदीचं बांधकाम, नदीमध्ये बांधकाम केलं, त्यामुळे आमच्या या ठिकाणी पूर येण्याची संभावना आहे. कारण का हा एरिया हा पूरग्रस्त एरिया आहे आणि जांभूळपाडा एरिया हा 89 आणि 2005 या साली भरपूर प्रमाणात पूर आलेला आहे आणि जीवितहानी आणि भरपूर प्रमाणात शेतीची हानी पण झालेली आहे. तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये आणि लवकरात लवकर कारवाई करावी आणि ह्या कंपनीसुद्धा प्रथम स्थानिक लोकांना प्राधान्य द्यावा, स्थानिक लोकांना रोजगार द्यावा, ही आमची मागणी आहे. आम्ही म्हणत नाही का आम्हाला 100% नोकऱ्या द्यावा, आम्हाला तुम्ही 30 ते 25% तरी नोकऱ्या द्या, बाकी इतर लोक समाजांना द्या या इतर परप्रांतीय लोकांना द्या, पण आम्हाला ग्रामस्थांना तर 25% नोकऱ्या पाहिजेत ना. आम्ही पूर्ण मागत नाही आहे.
दादा, काय नाव आपलं आणि आपण सातत्यानं पत्रव्यवहार करताय प्रशासनाकडं, पण आपली मागणी काय मान्य होते का आणि काय नेमकी आपली मागणी आहे?
सर, माझं नाव नितेश श्याम पवार.
नाव काय?
मी वऱ्हाड बौद्धवाडा येथील कायम रहिवासी आहे. इथे मी याच्यापूर्वी शासनाशी पत्रव्यवहार केले होते की काय या सध्या चालू असलेल्या कंपनीने नदीच्या पात्रामध्ये पूर्णपणे बांधकाम केलेलं आहे. त्यामुळे रस्त्यावर पुराचं पाणी येण्याची पूर्ण भीती आहे आणि तो पाणी आमच्या गावामध्ये सुद्धा जाऊ शकतो. याच्याच संदर्भात मी प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करत आहे, परंतु प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. जर प्रशासनाने हा तातडीने माझ्या मागण्यांना मार्गस्थ नाही लावला तर आम्ही जन आंदोलन आणि आमरण उपोषण
मी स्वतः.
करण्याच्या तयारीमध्ये आहोत.
दादा, काय नाव आपलं? आपण सर्वांनी तक्रार केलेली आहे प्रशासनाला, काय नेमकी अडचण आहे आपली?
माझं नाव संतोष शंकर भालेराव. मी जांभूळ वऱ्हाड बौद्धवाड्यातील रहिवासी आहे आणि माझा आता जो हा इथं नवीन प्रोजेक्ट आलेला आहे याच्या लगत माझी शेती आहे आणि माझ्या शेतीचा प्रोजेक्टमुळे नुकसान होणार आहे आणि नुकसान होऊनसुद्धा आता आमचा जो येण्या जाण्याचा मार्ग आहे, पूल आहे, यांनी जो आपला हे वालभिंत बांधलेली आहे ती पूर्ण नदीमध्ये बांधलेली आहे आणि या नदीमध्ये वालभिंत बांधल्यामुळे या पुराचा पाणी तो आमच्या पुलावरून जायला आणि आमच्या <clears throat> लोकांना येण्या जाण्यासाठी जो मार्ग आहे तो बंद होणार आहे. आणि याच्या हे आम्ही वारंवार तक्रार करूनसुद्धा हे प्रशासनाने यांना काही हे केलेलं नाही आहे आणि त्यामुळे आमचं हे जो मार्ग आहे तो बंद राहिल्यामुळे आमचं सगळं नुकसान होणार आहे. तसेच आमची शेताची जी वाट आहे ती वाट या प्रोजेक्टमुळे बंद झालेली आहे, ती तात्काळ त्यांनी आम्हाला खुली करून द्यावी असा आमचा एक हे आहे, इच्छा मार्ग आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी का जो पाण्याचा जो आमचा गुरांचा पाण्याचा जो हे आहे, पाठीमागेचा डोहा आहे त्या डोहामध्ये तो पूर्ण बांधकाम त्यांनी केला, तो डोहा पूर्ण बंद करून टाकलेला आहे. आणि आता जो आम्ही याच्या इथं बाईट घेण्यासाठी जे आलो होतो इथे एवढं मोठं चिखल झालेलं आहे, चिखलावरून आमचे दोघं तिघं सहकारी पडले खाली. आणि याचा जर निर्णय त्यांनी त्वरित करावा असं आमची एक प्रशासनाकडे मागणी आहे, नाही तर आम्ही आंदोलन करू.